कर्मवीर शिरपूर क्रिकेट लीग 2025ची निवड चाचणी नुकतीच किसान विद्या प्रसारक संस्था शिरपूर संचालित क्रम शंकर पांडुमाडी माध्यमिक विद्यालय, वरवाडे, शिरपूर येथे संपन्न झाली. कर्मवीर एससीएलचे हे पाचवे सत्र असून प्रत्येक दिवाळी सुट्टीत सन 2012 पासून या स्पर्धांचे नियोजन तालुक्यातील उद्योगमुख क्रिकेट खेळाडूंसाठी उद्योजकांच्या माध्यमातून करण्यात येते. ग्रामीण भागातील खेळाडूला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धाची अनुभूती मिळावी या हेतूने सदर स्पर्धांचे आयोजन व नियोजन आयपीएलच्या धर्तीवर करण्यात येते. सदर स्पर्धा ही शिरपूर तालुक्यातील सर्व क्रिकेट खेळाडूंसाठी असून दरवर्षी स्पर्धेला शेकडो क्रिकेट खेळाडूंचा उत्तम प्रतिसाद मिळतो. स्पर्धेतून दरवर्षी प्रतिभावंत खेळाडू घडतात व हे खेळाडू आपल्या खेळाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात शिरपूर तालुक्याचा नावलौकिक करतात. सन 2025च्या एससीएल क्रिकेट स्पर्धेत एकूण 12 संघांचा समावेश असून सदर 12 संघांना तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व हे संघांना फ्रँचायझी देऊन स्पर्धेला सहकार्य करत असतात. यात प्रामुख्याने मदत श्री वासुदेव देवरे, श्री हेमंत पाटील, श्री चंद्रकांत पाटील, श्री पिंटू शिरसाट, डॉक्टर आशिष अग्रवाल, डॉक्टर गणेश पाटील, श्री योगेश राजपूत, श्री दिनेश सावळे, श्री हेमराज पाटील, श्री सागर चौधर, श्री श्रीकांत चव्हाण आदी मान्यवरांची असते. एससीएल 5च्या निवड चाचणीसाठी संपूर्ण शिरपूर तालुक्यातून यावर्षी 228 प्रतिभावंत खेळाडूंनी निवड चाचणीसाठी सहभाग नोंदविलेला होता. तालुक्यातील नामवंत क्रिकेट खेळाडूंना निमंत्रित केलेले होते. कार्यक्रमाची सुरुवात सर्व सिलेक्टर्सचा स्वागत करून व सत्कार करून करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राकेश बोरसे यांनी केले, तर आभार एससीएल समिती सदस्य श्री मेहमूद खाटीक यांनी मानले.